घराणेशाहीतून लादलेला नाही तर संघर्षातून तयार झालेला आपला माणूस म्हणजेच अंबरनाथ तालुक्यातील अगदी छोट्या खेड्यातून आलेले आणि सध्या राज्यभर ज्यांच्या कार्याचं कौतुक आणि गौरव केला जातोय असे मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसन कथोरे. सातत्याने सामाजिक कार्याची आवड असणारे, कार्यतत्पर राहून अनेक संकटावर मात करत त्यांनी राजकीय कारकिर्दीसोबत आपल्या समाज कार्याचा झरा अखंड चालू ठेवलाय. राज्यातच नव्हे तर देशात कार्यसम्राट म्हणून ओळख असलेले आमदार किसन कथोरे यांनी आपली राजकीय आणि सामाजिक कार्याची सुरुवात ही गावपातळीवरील एका साध्या कार्यकर्त्याच्या रूपात केली. आमदार किसन कथोरे हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत अंबरनाथ येथील सागाव ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ते सरपंच संघटनेचे अध्यक्ष देखील होते. विविध योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल राज्य शासनाचा प्रथम पुरस्कारही त्यांना मिळाला. पुढे जाऊन एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णव पर्यंत उल्हासनगर पंचायत समितीचे सभापतीपद त्यांनी भूषवलं. त्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार चार पर्यंत ठाणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. त्यांचा वाढता जनसंपर्क, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसोबत असलेले स्नेहसंबंध, इतकंच नव्हे तर तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी असलेली तळमळ पाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना दोन हजार चार साली विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि पहिल्यांदाच आमदार किसन कथोरे हे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून निवडून देखील आले. त्यानंतर मिळालेल्या संधीचं सोनं करत मतदारसंघाचा कायापालट करण्याचा मानस उराशी बाळगत त्यांनी विकास कामांचा झंझावात सुरू केला. त्या काळात विकासाचे वारे म्हणजेच किसन कथोरे अशा प्रकारची चर्चा आणि कौतुक मतदारसंघात ऐकायला आणि पाहायला मिळत होतं. याच कर्तृत्वाच्या जोरावर सलग दुसऱ्यांदा देखील दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी आमदारकीची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतली. त्यानंतर बदललेल्या राजकारणात त्यांनी विकासाची दिशा बदलत मतदारसंघात सुरू असलेला विकास कामांचा झंझावात कायम ठेवण्यासाठी आपलं राजकीय धोरण बदललं आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश करून मतदारसंघात नवं तोरण बांधलं. दोन हजार चौदा मध्ये भाजपकडून निवडणूक लढवून त्यांनी आमदारकीची हॅट्रिक केली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा राज्यातून सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्याचा विक्रम करत त्यांनी सलग चार वेळा आमदार होण्याचा बहुमान मिळवला. आमदार किसन कथोरे यांच्यासोबत असलेली कार्यकर्त्यांची मोठी भिंत, विकास कामांचा झंझावात, धडाकेबाज निर्णय आणि आक्रमक आंदोलनं, त्याचप्रमाणे त्यांच्या कर्तृत्ववान आणि कार्यशैलीमुळे त्यांचा संपूर्ण मतदारसंघात असणारा दबदबा पाहता, तसेच राज्यातील सर्वच आमदारांमध्ये असलेलं वेगळंपण पाहता दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाने त्यांना विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीतही उभं केलं होतं.
आपली राजकीय कारकीर्द जोपासत आमदार कथोरे यांनी समाजकार्य देखील सातत्याने सुरूच ठेवलंय. राजकारणात आल्यानंतर समाजकार्याकडे होणारं दुर्लक्ष ही कथित गोष्ट त्यांनी दुय्यम करून दाखवली आहे. आमदार किसन कथोरे यांनी शिक्षण, आरोग्य, संस्कृती, कला, क्रीडा यांसारख्या सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय काम केलंय. पाटी दप्तराविना शाळा हा त्यांचा उपक्रम देशात गाजला. त्यांच्या या उपक्रमाची दखल घेत केरळसारख्या राज्याने आमदार किसन कथोरे यांचा पाटी दप्तराविना शाळा हा उपक्रम राबवला. मतदारसंघातील बदलापूर सारख्या शहराचा विकास होण्यासाठी, नवी मुंबई सारख्या अत्याधुनिक आणि मोठ्या शहराशी जोडण्यासाठी बदलापूर ते नवी मुंबई अशी बस सेवा सुरू केली. आदिवासी बांधवांना बाजारपेठ मिळावी यासाठी जिजाऊ विक्री केंद्र सुरू केलं. विविध शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक संघटनांचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. मुरबाड मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये मूलभूत सुविधा पुरवण्याचं काम केलं. रस्ते, पाणी, सांडपाणी व्यवस्थापन करण्यासाठी गटार योजना, धरणे, बंधारे, साकाव, पूल, विहिरी, बोरवेल, पाण्याच्या टाक्या, तलाव सुशोभीकरण, गणेश घाट, जोड रस्ते, डांबरीकरण तसेच कॉन्क्रीट रस्ते यांसारखी विकास कामे केली. अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी, त्यांचा शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत केली. कोरोना काळात त्यांनी मोठी मदत केली आहे. मोदी किचनच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण कोरोना काळामध्ये गरजूंना अन्नदान केलं. आमदार किसन कथोरे यांनी सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून समाजातील सर्व घटकांसाठी मोफत आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, मोफत चिकित्सा आणि औषध वाटप तसेच मोफत शस्त्रक्रिया आणि समाज उपयोगी काम केलं. युवक युवतींसाठी वेळोवेळी मार्गदर्शन शिबिरे तसेच रोजगार मेळावे आयोजित केले. राजकारणात राहत सामाजिक क्षेत्रातही उल्लेखनीय काम करत आमदार किसन कथोरे यांनी अनेक संस्था आणि संघटनांची वेगवेगळी पदं भूषवली. उल्हासनगर तालुका संजय गांधी निराधार योजनेचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलं. जिल्हा नियोजन आणि विकास महामंडळाचं सदस्यपद, कुणबी समाज संघटनेचं कोषाध्यक्षपद, ठाणे जिल्हा दक्षता समितीचं सदस्यपद, कायदेशीर मदत आणि सल्ला समितीचं ठाणे जिल्ह्याचं सदस्यपद, पंचायत राज समितीचं अध्यक्षपद, आश्वासन समितीचं अध्यक्षपद, इतकंच नव्हे तर कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचं उपाध्यक्षपद देखील आमदार किसन कथोरे यांनी भूषवलं. मतदारसंघात कार्यसम्राट म्हणून ओळख असणाऱ्या याच किसन कथोरे यांना विविध पुरस्कार देऊन त्यांचा गौरव देखील करण्यात आला. वसंतराव नाईक स्मृती राज्य पुरस्कार, शिक्षण मित्र पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, आदिवासी मित्र तसेच ठाणे जिल्हा भूषण पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलं.
गतिशील विचार, विकासात्मक धोरण उराशी बाळगून सर्वसामान्य जनतेसाठी समाजकार्यात अग्रेसर असणारे प्रभावशाली व्यक्तिमत्व अशी किसन कथोरे यांची ओळख आहे. सातत्याने समाजाकडून त्यांच्या कार्याचं कौतुक होत असतं. आपल्या मतदारसंघातील आदिवासी वाड्या वस्तीमधील गोरगरीब जनतेच्या मदतीसाठी नेहमीच सक्रिय असणारे किसन कथोरे यांनी माणुसकी हाच धर्म आणि मानवता ही जात या विचारसरणीतून आपल्या समाजकार्याची सुरुवात केली आणि ते कार्य अखंड सुरूच आहे. आणि म्हणूनच विकासाचे वारे म्हणजेच किसन कथोरे हे त्यांच्या नावापुढे लागलेली उपाधी आजही कायम आहे. आज आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस आणि म्हणूनच आदरणीय कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसन कथोरे साहेबांना वाढदिवसानिमित्त आरोग्यदायी आणि लाख लाख शुभेच्छा.